त्र्यंबकेश्वर या ठिकाणी यात्रोत्सव चालू आहे आणि महाराष्ट्राची लोककला तमाशा हा तिकिटावरचा तमाशा कशा पद्धतीचा असतो हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. हे माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर हे संपूर्ण तमाशाचे पोस्टर लागलेले आहेत आणि या बाजूला मेन गेट असतं. या गेट मधून तिकीट काढल्याच्या नंतर पब्लिक जात असतं. कलावंतांचे फोटो आजूबाजूला लावलेले असतात. हे दाखवण्याचं कारण एक असतं की या आपल्या तमाशाला तिकीट काढून लोकांनी आलं पाहिजे. या ठिकाणी ही जी गाडी आहे या गाडीमध्ये तिकीट फाडलं जातं आणि त्यानंतर या गेट मधून पब्लिकला आतमध्ये सोडलं जातं. हा तिकिटावरचा तमाशा कसा असतो हे आता आपण आतमध्ये जाऊन पाहणार आहोत. हा लाईटीचा झगमगाट आपल्याला पाहायला मिळतोय. तमाशा आहे तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर या लोकनाट्य तमाशाच्या गेटवरती आपण आलेलो आहोत आणि आतमध्ये कसा तमाशाची रावटी उभारली जाते आणि तिकिटावरचा तमाशा, आपण बऱ्याच वेळा तमाशा पाहतो परंतु तो ओपन खेळ पाहतो स्टेज लावून, परंतु तिकिटावरचा खेळ कसा असतो आणि या तमाशा कलावंतांचं जीवन कसं असतं हे आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. चला माझ्या बरोबर. हा जो लावलेला आहे याला तंबू म्हटलं जातं. या तंबूला अशा प्रकारामध्ये ठोकलं जातं. बाजूनी हे मोठमोठे असे खुंट्या ठोकल्या जातात. याच्यावरती हा भला मोठा तंबू हा उभा केला जातो. या तंबूमध्ये जर आपण पाहिलं तर इथं पब्लिक तिकीट काढून बसतं आणि समोर ते तमाशाचं स्टेज लागलेलं असतं, त्याच्यावरती तमाशाचा कार्यक्रम होत असतो. आता अजून तिकीट विक्रीला सुरुवात झालेली नाही, परंतु तिकीट विक्रीला सुरुवात झाल्याच्या नंतर या ठिकाणी गर्दी होईल. तत्पूर्वी आपण तमाशाच्या रावठीमध्ये जाऊन पाहूया. आता आपण आलेलो आहोत तमाशाच्या रावठीमध्ये. रावठी याचा अर्थ काय असतो की हे तमाशा कलावंताचं एक घर असतं. या बाजूला जर पाहिलं आपण तर आता इथं फोटो लावलेले आहेत, देवघर आहे, काही कलावंत तमाशाचे मॅनेजर हे या ठिकाणी बसतात. आणि माझ्या उजव्या बाजूला जर पाहिलं तर इकडं संपूर्ण जे कलावंत लोक आहेत, म्हणजे जे पुरुष कलावंत आहेत त्यांची ही रावठी. त्या भाषेमध्ये आपण यांना प्रत्येकाचा बिछाना ठेवलेला असतो, प्रत्येकाची पेटी असते, त्या पेटीमध्ये स्वतःचे कपडे किंवा झोपण्याचं जे काही साहित्य असतं ते सगळं तमाशा कलावंतांमध्ये ठेवलेलं असतं. आता ही जी पाठीमागं रावटी आपल्याला मोठी दिसते आहे याच्यामध्ये काय आहे हे आपण आता इथं आपण थोडंसं पाहायचं आहे. अं, इकडे जर पाहिलं तर सगळ्या महिला कलावंतांची ही रावटी आहे. प्रत्येकाचा मेकअप चालू झालेला आहे, अं, कारण आता अं, शोला थोड्या वेळात याही बाजूला जर पाहिलं तर अं, महिला कलावंत ते या महिलांची आता अं, स्टेजवर जाण्याची तयारी चालू होत आहे. काही अं, वेळामध्ये या महिला मेकअप करून अं, स्टेजवरती जातील. हे जे दिसतं आहे याला आपण रावटी असं म्हटलं जातं. हेच या तमाशा कलावंतांचं एका रात्रीचं, एका दिवसाचं घर असतं. हे आपल्या शिवनेरी संवादच्या प्रेक्षकांना हे वास्तव दाखवण्यासाठी आपण आज त्र्यंबकेश्वरमध्ये पांडुरंग मुळे तमाशा मंडळाच्या रावठीमध्ये हा ग्राउंड रिपोर्ट आपण करत आहोत. ही एक तमाशामधली जेवणाची रावठी असते. या ठिकाणी या आजी बसलेल्या आहेत. पीठ आहे, भाकरीचं काम आता चालू झालेलं आहे त्यांचं. अं, या चुलीवरच्या ज्या भाकरी असतात ते या ठिकाणी या कलावंतांसाठी केलं जातं. पलीकडच्या बाजूला जर आपण पाहिलं तर तिकडं भाजीची तयारी चालू आहे. म्हणजे आज काय भाजी होणार आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसतंय. बटाटा कापलेला आहे, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो असे पदार्थ आणि हे पातेलं आहे. साधारणतः आता या ठिकाणी अं, स्वयंपाकाची तयारी ही पूर्ण होताना दिसते आहे. अं, थोड्या वेळानंतर एक टप्प्याटप्प्याने कलावंत या ठिकाणी स्वतःच ताट स्वतः घेऊन येत असतात. ते ताट आणल्याच्या नंतर भाजी, भाकरी आणि भात हा मेनू या ठिकाणी जेवणासाठी प्रत्येक कलावंताला असतो आणि तो कलावंत त्याचा आस्वाद घेत असतो. त्याच्या पूर्वी या ठिकाणी या फोटोंची आरती केली जात आहे. संपूर्ण कलावंतांचा संच आजूबाजूला आरती करत आहे. हे तमाशाचे मॅनेजर आपल्या समेत आहेत. ही तमाशाची रावटी असते, मॅनेजरची रावटी असते. या ठिकाणी ही आरती केली जाते. हे तमाशाचे फडमालक आहेत, हे आहेत आविष्कार मुळे मांजरवाडीकर. हे तमाशा फडाचे मॅनेजर आहेत मुन्ना पठाण आणि कलावंत. आरती चालू आहे. आरती एकदा या ठिकाणी झाली की त्यानंतर तमाशाला सुरुवात होत असते.